गेल्या अनेक दिवसांपासून रोहित पवारांच्या घरी ईडीची छापेमारी सुरू होती. त्यानंतर आता त्यांना चौकशीसाठीही काही दिवसांपूर्वी बोलवण्यात आलं. यावर बोलताना रोहित पवार यांनी मी ज्या प्रकारे वेगवेगळ्या मुद्द्यांवर भाष्य करतोय त्यामुळं माझ्यावर केंद्रीय यंत्रणांचा दबाव आणण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी वक्तव्य केलं होतं. रोहित पवार यांची ईडी चौकशी सुरू असताना बदलापुरातूनही अनेक राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी त्या ठिकाणी गेले होते. यामध्ये शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी सुद्धा वैयक्तिकरित्या त्यांची भेट घेतली. भाजपा सरकार नेहमी खंबीर नेतृत्वाला पक्षात खेचून आणण्याचा प्रयत्न करत असून जर संबंधित पदाधिकारी पक्षात येण्यास नकार देत असेल तर अशा पद्धतीचा ससेमिरा त्यांच्या मागे लावला जातो. अशातच रोहित पवार यांनाही आता ईडी चौकशीला सामोरं जावं लागतंय. त्यामुळे ईडी पीडा टळू दे आणि राष्ट्रवादीचं राज्य येऊ दे असं वक्तव्य शैलेश वडनेरे यांनी केलंय. यावेळी त्यांनी भाजप पक्षावर चांगलाच निशाणा साधलाय. काय म्हणाले आहेत शैलेश वडनेरे पाहूया.
संपूर्ण देशभरामध्ये आपण पाहतोय की विरोधी पक्षाच्या नेत्यांवरती विविध चौकशांचा सशेमिरा लावला जात आहे आणि त्या माध्यमातून त्यांच्यावर दबाव टाकून त्यांना स्वपक्षाकडे घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी भारतीय जनता पार्टी देशभरात करते. तर अशा माध्यमातून हा जो प्रकार आहे, एक तरुण असं नेतृत्व आहे या ठिकाणी रोहित पवार साहेब आणि खऱ्या अर्थाने आदरणीय पवार साहेबांचे जे विचार आहेत ते पुढे नेण्याचं काम ते करतायत आणि अशा कार्यकर्त्यावरती त्यांनी देशभरात या ठिकाणी महाराष्ट्राचा दौरा या ठिकाणी केलेला आहे आणि लोकांच्या आता आम्ही त्यांच्याशी माझे वैयक्तिक त्यांच्याशी संबंध आहेत, मी अनेकदा त्यांना भेटलो आहे. एक अतिशय चांगला व्यक्तिमत्व आहे, मनापासून जनतेचे प्रश्न सोडवण्याचं त्यांच्या मनामध्ये सतत सातत्याने ते बोलत असतात आणि विविध तरुणांचे प्रश्न असो, महिलांचे प्रश्न असो, कामगारांचे प्रश्न असो, शेतकऱ्यांचे प्रश्न असो, ते समजून घेतात आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. आणि महाराष्ट्रात त्यांनी जो दौरा केला त्यानंतर मला वाटतं सरकारला या ठिकाणी खडबडून जाग आलेली आहे की खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये पुढील काळामध्ये रोहित पवार पुढे येत आहेत, अनेक राष्ट्रवादीचे नेते या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम करतायत, मग ते जयंत पाटील साहेब असो किंवा आव्हाड साहेब असो, आणि सातत्याने सर्वांना त्रास देण्याची भूमिका या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची आहे. आम्ही काल ईडीची चौकशी होती त्यांची, जवळजवळ 12 तास त्यांना त्या ठिकाणी चौकशी करण्यात येत होती आणि त्यांनी संपूर्णपणे त्यांना सहकार्य केल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आम्हालाही भेटले ते ज्यावेळेला निघताना ते म्हणाले की अजिबात काही काळजी करायचं कारण नाही, आपण काही चुका तशा केलेल्या नाहीत, त्यामुळे काही अडचण येणार नाही, परंतु हे जाणीवपूर्वक त्रास देण्याचा जो प्रयत्न आहे त्याचा निश्चितपणे निषेध करायला पाहिजे. आणि मुळामध्ये आपण सुरुवातीच्या काळामध्ये खरोखर म्हटलं जात होतं की लोक अनेक नेत्यांनी भ्रष्टाचार केला आहे, परंतु मग त्यांनी भ्रष्टाचार केल्यानंतर ते जर भाजपमध्ये गेल्यानंतर ते शुचिर्भूत होतात आणि त्यांच्या त्या सगळ्या चौकशा बंद होतात, मग हे सगळं संशयास्पद आहे. तर मी असं म्हणेन की पुढील काळामध्ये खऱ्या अर्थाने आदरणीय पवार साहेबांच्या विचारांचं सर्व जाती धर्माच्या बांधवांना बरोबर घेऊन जाणारं असं सरकार, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचं, कामगारांचं, सर्वसामान्य वर्गाचं, तरुणांचं, अशा प्रकारचं सरकार ह्या ठिकाणी यावं म्हणून या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं, ईडी पीडी टळो आणि राष्ट्रवादीचं राज्य येवो, अशा प्रकारची माझी या ठिकाणी मागणी राहील.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.